टाकली बघा आता वैरण. बघा मसर. नवरा गेला शेरड घेऊन. नवरा म्हणला मी शेरड घेऊन जातो, तू बस. वैरण हे काढून ठेवली होती, पण भांडी धुणं राहिलं होतं, केलं आपलं. आजी हाय, आजी बसली. आजी बी काल दमा भरल्यामुळं जरा हेच करत होती. आजीनं थोडंसं जेव जेव म्हणली म्हणून आजी संग कोरभर भाकर खाल्ली बघा. काय जेवण जाईना काय नाही. हे सगळ्या तोंडाला काही रांजणवाडी आणि हे झाले सगळं. नुसतं माझं डोकं हे एवढं दुखतंय की बोलायचं काम नाही. नको नको झालं, जेवणच नको मला. काय करायचं, जनावरांनी आता झाली वैरण, एवढीच वैरण आहे. आणि काय करायचं, इकडं बी संपत आले बघा. रेडकं बांधलेली दोन तीन चार रेडकं बांधलेली, चार रेडकं बांधलेली, चार रेडकं ही झाली, टेन्शनच नाही. इथं वैरण लय लागत नाही हो. बाजरी गोळा आपली, त्यात तणमुल उभंच आहे. आपण गेल्याशिवाय काम कोण करत नसते हो, हे कळलं पाहिजे. पैसे नुसतं देते ती, हे करते ती. काय अवघड झाले. मी नको म्हणून रडत होती नवऱ्याला दवाखान्यात जायला, तर नवऱ्याने नेलं. काय करायचं, नको नको झालं, जेवणच नको मला. दवाखान्यात तर काय जाऊन उपयोग आहे. जिती म्हणते तुझं घर बांधून दिलं नाही म्हणून हे झालं. अहो कोणाचं काय नसतंय, देवानं ठेवल तसं आहे, कळलं का? टेन्शन झालंय मला, दुसरं कायच करेल. वाईलं राहायचं म्हणलं मी माझ्याबरोबर करत होती करत होती, नवऱ्याला सकट वाईट करते ते. काय करायचं, पहिल्या नवऱ्यानं दवाखान्यात नेलं म्हणून तरी बी असू द्या असू द्या म्हणते मी. कुठं ह्यांच्या नादी लागायचं, नादी लागना तरी बी येते ती चढून आपल्यावर. आज गेली बाळूमामाला, पोरगा घेऊन गेली. कुठं ठेवायचं, आजीपाशी राहिलं नसेल म्हणून घेऊन गेली असं. ठेवलंच तर माझी मी सांभाळच असतं, तुला काय घेऊन जा म्हणून काय मागं लागली नव्हती मी, सांभाळायचं असतं. नेलं म्हणून काय बी उपकार करत नाही, आणि नसतं नेलं तरी बी माझी मी सांभाळायचं असतं आल्यावर. पण तिथं सलाईन ही लावते ती, कसल्या अकरा बाळाला कुठं म्हणून नेलं नाही. सलाईन तर दोन तीन सलाईन झाल्या, नुसतं हात नको नको झालाय. इथं थोडंसं लागलं का कसं झालंय दिसत नाही वाटतं मोबाईल, डोकं लयच झालं. काय कुठं बी लागतंय, बोटात लागतंय, काय करायचं, नशीबच माझं फुट काय म्हणायचं, गप्प बसायचं. आता जरा बरं वाटायला लागलं म्हणून म्हणलं करावं. झोपली झोपली उठून नुसतं डोकं हे दुखतं या, डोकंच कमीच येईना, डोकंच कमी येईना. चक्कर तर नुसतं गर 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 गर. शेण काढलं, वैरण घातली आपल्या, इथं बसले बघा म्हशी बशी बसावं आता इथं. सगळ्या जनावरच घातले बघा.
ए टू झेड ठेवलं ते आयट्या काढून नवऱ्यानं, पण ते तर घालाय तर पाहिजे ना, म्हणून घातल्या. काय नको टेन्शन म्हणलं. नवरा नाही घरी, नवरा गेला जनावर करडू शरडू घेऊन. काय करायचं? जनावर तरी बी अजून शेरड्याला उठली, शेरड नेऊ लागितली, शेरडं हाणू लागितली. उठ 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 उठ, जनावर आली, जनावर आली. म्हणलं आता टाकावं जनावरच नाही. चार वाजून गेले, बसलं म्हणजे तसंच बसतंय, परत राहिलं म्हणजे तसेच राहते ते जनावराचं. जनावराचं घालायचं काय अवघड झालं नुसतं, नको झालं जीवनच नको. वारं तर भार भार सुटलंय आज, पाऊस तर नाही पण वारं नुसतं सुटले, वारं नुसतं गार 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 सुटले. एवढं गार लागतं मला, कवा न गार लागणार, आता गार लागायला लागले. नुसतं असं थंडी भरून आली, एवढी थंडी आली मला काय काय. बघा इकडे किटली आहे, घासून ठेवले ते पालथ्या करून ठेवले. काय करायचं नुसतं कालवा, नुसतं टेन्शन देते ते. या टकोरीला नुसतं वैताग झालाय, नको नको झालंय गे जीवन मला. लय म्हणजे लय टेन्शन आहे, काय करायचं. रेड काय तिकडं बांधलेली बाजरी, ते तण मुलगवर आले. बाजरी तर तण हाय असं दिसतंय, काय कर काय उपयोग नाही. कड्या लावून पाचशे आणि सहाशे रुपये हजर देऊन काय सकट उपयोग झाला नाही मला वाटतंय. कारण दिलं असतं म्हणजे जरा बरं वाटलं असतं ना, सगळं बुडातलं तण तर निघलं असतं. बाजरी मस्त चांगली आली पण तण नाही ना चांगलं, म्हणून म्हणायला आला ना शर्ट घेऊन शर्ट. अरे छक छक काय नुसतं अवघड झालंय झालं, काय करायचं. धुणं धुवून वाळायला घातलं, वाटतंय जरा आज वारा नाही, तर काय अवघड होतंय. पेंड तर लागले शर्ट वरात चारती चारती मका बसा व्हायचं बसा. तुम्हाला लगेच मका चारायची त्या इथं. मका खपरी पेंड गोळी पेंड घालावं लागते तेव्हा आहे ती शर्ट करड, नाहीतर काय लयच अवघड आहे. नुसतं माझं डोकं असं दुखायला लागले, बोलायचं काम नाही. लय म्हणजे लय माझ्या जीवाचे हे झालंय, एवढं टेन्शन तर आलंय. सकाळी तर झोप अशी गाडीवर मला गरगर गरगर होत, डोळं झाकून मी गाडीवर बसले. एवढी माझी अपेक्षा वेगळी झाली. अशी डोळं झाकून बसले, अशी गाडीवर बसले, गाडीला धरले. एवढंच झालतं की बोलायचं काम नाही. मला असं डोळं उघडायचं कधीच नव्हतं. एवढी चक्कर यायला लागली, काय करायचं? चक्कर येऊन मला जीव हे आम्हाला असं गरगर उभा राहिले म्हणलं की गरगर गरगर करते. खाली बसले की जरा तरी डोळं झाकल तेव्हा शांत वाटतंय, नाही डोळं झाकणार ते गरगर गरगर करतंय. असं विचित्र झालंय. सकाळपासून कोरभर भाकर खाल्ली, अन्न नाही पण नाही, पोटात काय घालूच वाटेना. आजी येते तांब्याचं पाणी घेऊन, अगं उठकी पूजा पाणी पी. ते बिस्किट घेऊन येते, चहा करू का, बिस्किटचं पुडं खा, फरसाण आणू का, शेव आणू का विचारते. तिची आजी आहे पण माझी काळजी करते खरंच. पै पाहुणी चांगली आहे ती बरं का, पण ह्यांच्यासारखी नाही ती. पै पाहुणी दोघांची बी चांगली आहे ती, एकामेकाला जीव लावते. पण ही नाही ती लावत. आपल्याच म्हणणं नाही का, सक्का भाव पक्का वैरी म्हणते, आपलीच दुश्मन असते तेव्हा. असंच आहे, दुसरं काय. मस्त विसरायचा प्रयत्न केला, विसरू शकत नाही मी. शब्द माझ्या कानी पडतात, एवढं टेन्शन येते मला की बोलायचं काम नाही. एवढं टेन्शन येते, एवढं वाईट तर वाटतंय की बोलायचं काम नाही. एवढं नवऱ्याकडून काम करून घेतलं आणि आता व्हायला राहून काय करायचं? नको नको झालंय, जीवनच नको, अवघड झालंय. टाकायचे पेंड अजून जनावरांना पेंडी चारायची टाकायची, पाट्या भरून ठेवल्या पेंडीच्या. पेंडी भिजाय घातली सारखी पेंड, भांड्याची पाटी घासून ठेवली. परत सगळं काम केलं म्हणजे शेण काढलं, वाडं लुटून काढलं. वाडं लोटावं लागतं ते, नाहीतर परत गुचड होऊन बसते.